महाविकास आघाडीमध्ये गेल्या काही दिवसांपासून वादाची ठिणगी पडताना दिसतीये. अर्थात याला एकच कारण आहे आणि ते म्हणजे जागा वाटप. अद्याप जागा वाटपाचा तिढा सुटला नाही तोवर महाविकास आघाडीतील मित्रपक्षांमध्ये धुसफूस सुरू झाली आहे. त्याला कारण ठरलेलं आहे ते बैठकीचं निमंत्रण. आज मुंबईमध्ये महाविकास आघाडीची बैठक पार पडली, ज्याचं निमंत्रण वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांनाही देण्यात आलं. मात्र तरीही ते बैठकीला गेले नाही. तर राजू शेट्टींनीही आपल्याला निमंत्रण मिळालं नसल्याचं म्हटलंय. पाहूयात निमंत्रणावरून कसं वादाला आमंत्रण मिळालेलं आहे.
आधी इंडिया आघाडीत वाद, आता मविआतले मित्रपक्षही नाराज. वंचित बहुजन आघाडीचे Prakash Ambedkar महाविकास आघाडीवर नाराज झाले आहेत. मुंबईत महाविकास आघाडीची बैठक झाली, पण या बैठकीचं निमंत्रणच दिलं नसल्याचा दावा Prakash आंबेडकरांनी केलाय. पण Prakash आंबेडकरांच्या दाव्यानंतर जयंत पाटील यांनी वंचितला निमंत्रण दिल्याचं पत्रच ट्विट केलंय. देश अत्यंत कठीण कालखंडातून जात आहे. आपण स्वतः महाराष्ट्रासह देशभरात सध्याच्या हुकुमशाही विरोधात खंबीरपणे आवाज उठवत आहात. देश आणि संविधानाचं रक्षण करण्यासाठी सर्वच समविचारी पक्षांनी एकत्र येऊन हुकुमशाही विरोधात लढा देणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडीत काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येऊन लोकसभेच्या जागा वाटपाबाबत चर्चा करत आहेत. वंचित बहुजन आघाडी राज्यातील महत्त्वाचा घटक असून दिनांक 25 जानेवारी रोजी होणाऱ्या चर्चेत वंचित आघाडीनं सहभागी व्हावं अशी आमची सगळ्यांचीच इच्छा आहे. कृपया वंचिततर्फे महत्त्वाचे नेते आपण आजच्या बैठकीसाठी पाठवावे ही विनंती. या पत्रावर नाना पटोले, जयंत पाटील आणि संजय राऊत यांच्या सह्या आहेत. पण Prakash आंबेडकरांनी यावरच सवाल उपस्थित केले आहेत. आंबेडकरांनीही उलट प्रश्न करत नाना पटोलेंना उद्देशून एक पत्र लिहिलंय. श्री नाना पटोले, मला असं वाटतंय की तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेसोबत मनाचे खेळ खेळत आहात आणि तुमच्या डोक्यात लोचा झाला आहे. एकीकडे काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी श्री रमेश चेन्नीथाला यांनी मंगळवारी 23 जानेवारी रोजी काँग्रेस भवन पुणे इथे पत्रकार परिषदेत बोलताना स्पष्टपणे म्हटलं होतं की निवडणुका जाहीर झाल्यानंतर वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत सामील करण्यात येईल, जिथे तुम्ही बाजूलाच बसला होता. तुमच्या पत्रावर स्वाक्षरी करणाऱ्या इतर दोन जणांनी त्यांच्या सोबत झालेल्या बैठकांमध्ये अगदी स्पष्टपणे मला सांगितलं आहे की काँग्रेस हायकमांडने महाराष्ट्रातील युती संदर्भात कोणतेही निर्णय घेण्याचे अधिकार तुम्हाला दिलेले नाहीत. AICC किंवा काँग्रेस हायकमांडने महाराष्ट्रात युती संदर्भात निर्णय घेण्याची परवानगी तुम्हाला दिली आहे का?
काल औरंगाबाद येथील पत्रकार परिषदेत वंचित बहुजन आघाडीचे मुख्य प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीकडून निमंत्रण द्यायचं असेल तर त्यावर तिन्ही पक्षांचे अध्यक्ष म्हणजेच श्री उद्धव ठाकरे, श्री शरद पवार व श्री मल्लिकार्जुन खरगे यांची सही असायला हवी. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष शिवसेना उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार आणि काँग्रेस यांच्या अध्यक्षांच्या सहीनिशी सन्मानपूर्वक निमंत्रण द्या किंवा श्री रमेश चेन्नीथाला, श्री राहुल गांधी, श्रीमती सोनिया गांधी अथवा श्री मल्लिकार्जुन खरगे यापैकी कोणी वंचित बहुजन आघाडीला बैठकीसाठी बोलावल्यास कोणताही संकोच न ठेवता आम्ही त्यात सहभागी होऊ.
महाविकास आघाडीची बैठक आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, महाविकास आघाडीची. त्याच्यामध्ये आम्ही डाव्यांनाही बोलवलं, डावे पक्ष जे आहेत CPI, आम्ही त्यांनाही आमंत्रित केलेलं आहे. आम्ही वंचित बहुजन आघाडीलाही निमंत्रित केलेलं आहे आणि आमचं माननीय प्रकाश आंबेडकरांशी चर्चा सुरू आणि झालेली आहे. काल त्यांची आमची चर्चा झालेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की नक्कीच आम्ही एका चांगल्या निर्णयापर्यंत येऊ.
महाविकास आघाडीच्या बैठकीचं निमंत्रण आपल्यालाही नसल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राजू शेट्टी यांनी म्हटलंय. तर डाव्या पक्षांनी मविआकडे लोकसभेच्या 2 जागांची मागणी केली आहे.
दोन जागेपैकी जर शिर्डीची किंवा कोणतीही एक जागा सुटली तर आम्ही एक जागेवर विड्रॉ करू आणि महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीबरोबर आम्ही राहणार आहोत. कारण भाजपचा पराभव करणं हे इंडिया आघाडीने जे उद्दिष्ट ठेवलेलं आहे त्याच्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षानं सुद्धा मोहीम केलेली आहे. आम्ही जवळजवळ एक महिना सबंध राज्यभर भाजप हटाव देश बचाव ही मोहीम भारतीय कम्युनिस्ट पक्षाने केलेली आहे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारसंघामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं मतदान आहे. त्यामुळं आम्हाला निश्चित खात्री आहे की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये म्हणण्यापेक्षा इंडिया आघाडीमध्ये आम्हाला निश्चितपणाने भारतीय कम्युनिस्ट पक्षाला प्रतिनिधित्व मिळेल.
एप्रिल महिन्यात लोकसभा निवडणुका होण्याचे संकेत आहेत. निवडणुकीच्या तयारीला आता अवघे काही दिवस राहिले आहेत, पण तरीही महाविकास आघाडीत जागा वाटपाचा पेच कायम आहे. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.